सासूला सगळे अक्का म्हणतात हे विवेकशी साखरपुडा झाला त्या दिवशीच पद्माला कळलं. सगळेजण येऊन प्रत्येक गोष्ट अक्काला विचारत होते. सासूचे घरात वर्चस्व आहे याचा तेव्हाच तिला थोडाफार अंदाज आला होता. लग्नात विवेक आणि तिचे सासरे त्यांचा प्रत्येक शब्द झेलत होते. सुनमुखाच्या वेळेस आरशात बघताना त्यांचा करारी चेहराच तिला दिसला. लक्ष्मीपूजन झालं आणि त्या विवेकला म्हणाल्या, विवेक, नाव बदलू नकोस. पद्मा हे लक्ष्मीचंच नाव आहे. ती आपल्या घरची लक्ष्मीच आहे. पद्माला त्यावेळेस अक्कांबद्दल एकदम प्रेम वाटलं. तिची माहेरची तेवढीच ओळख त्यांनी जपली होती. लग्नाचे नव्याचे नऊ दिवस संपले आणि खऱ्या अर्थाने संसार सुरू झाला. विवेक रात्री पद्मावर प्रणयाचा वर्षाव करत होता, पण दिवसा अक्कांसमोर तो दबलेला असायचा. तिच्याशी मनमोकळेपणाने बोलत नव्हता. पद्माने ही तक्रार सुमाजवळ केली. आई, दिवसा विवेक माझ्याशी बोलताना अगदी तोलून मापून बोलतो. अक्कांचा दरारा, दुसरं काय? पद्मा, तो मोठ्यांचा मान असतो. विवेकवर चांगलेच संस्कार झाले आहेत आणि रात्र आहेच की तुमची. सुमाने सासूचीच बाजू घेतली म्हटल्यावर पद्माने विषय वाढवला नाही. पद्माचा मराठी विषयात पीएच डीचा अभ्यास सुरू होता. त्यामुळे तिने तिची शाळेतली नोकरी सोडली होती. रात्री जागून अभ्यास करण्यामुळे सकाळी लवकर जाग येत नसे. विवेकही तिला उठवत नव्हता. एक दिवस मात्र उठायला आठ वाजले. ती ताडकन उठून किचनमध्ये आली. विवेकला द्यायला टिफिन पूर्ण तयार झाला होता. तिने अक्कांकडे बघितलं. अक्का इतकंच म्हणाल्या, उद्यापासून ही पुनरावृत्ती नको. अक्का एकच वाक्य बोलत, पण त्याचंच पद्माला टेन्शन यायचं. दुसऱ्या दिवशी तिने अलाराम लावायला सुरुवात केली. अक्कांचं प्रत्येक काम अति शिस्तीचं होतं. एकदा जेवण झाल्यावर पद्माने खरकट्या हातानेच ताटं उचलली तर अक्का लगेच म्हणाल्या, आधी हात धु आणि मग ताट उचल. खरकट्या हाताने ताटं उचलायची नाही. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अक्कांची सतत शिस्त पद्माला जाचक व्हायला लागली. एक दिवस ती चिडून विवेकला म्हणाली, अक्का मला सतत धारेवर धरतात. मला इतक्या शिस्तीची सवय नाही आहे. आमच्या घरी वातावरण मोकळं होतं. इथे म्हणजे कायम धाक. आणि तू पण त्यांना काही बोलत नाहीस. त्यात वाईट काय आहे पद्मा? तुला चांगल्या सवयी लागतात. त्याच सवयी तू आपल्या मुलांना लावशील. आणि या गोष्टींसाठी अक्काला बोलून घरचं वातावरण खराब करायचं आहे का? बाबांनी आणि मी हेच धोरण ठरवले की सगळं व्यवस्थित सांभाळते ना, मग एक हाती होऊ दे. तुझी आई आहे ना रे, पण माझी सासू आहे ना, हाच मोठा फरक आहे. उगाच तुझ्याजवळ बोलले. पद्मा रागातच निघून गेली.